पुण्यातील दौंडमध्ये जावयाने चाकूने भोसकून सासऱ्याची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. आठवड्याभरात हत्येची ही दुसरी घटना घडल्याने दौंड तालुका हादरलाय. सासऱ्याने जावयावर अनैतिक संबंधाचा आरोप केला होता आणि या प्रकरणात जाब विचारल्यामुळे संतापलेल्या जावयानं सासऱ्याचा जीव घेतला. धक्कादायक बाब म्हणजे सासऱ्यांनी स्वतःच्या पत्नीच्या म्हणजे तरुणाचे सासूसोबत अनैतिक संबंध असल्याचा आरोप केलाय. चिडलेल्या जावयानं थेट सासऱ्याच्या छातीत चाकू भोसकून त्यांचा खून केल्याची घटना दौंड तालुक्यातील बोरीबेलमध्ये घडली आहे. सुदाम हिर्या चव्हाण असं खून झालेल्या सासऱ्याचं नाव आहे, तर लक्झऱ्या कोब्या काळे याच्यावर दौंड पोलिसांनी सासऱ्याच्या खुनाप्रकरणी गुन्हा दाखल केलाय. तीन ऑगस्ट रोजी दौंड तालुक्यातील खामगावमध्ये सूरज राहुल भुजबळ या तरुणाचा धारदार कोयत्याने वार करत खून झाला होता. ही घटना ताजी असतानाच दौंडमध्ये आता आणखी एक खुनाची घटना घडल्याने मोठी खळबळ उडाली आहे. आपल्या पत्नीशी जावयाचे अनैतिक संबंध असल्याचा सुदाम यांना संशय होता. त्यांचे जावई लक्झऱ्या कोब्या कांबळे हे काळे हे आपल्या सासरवाडी बोरीबेल इथं आले होते. यावेळी जावई आणि सासरे सुदाम चव्हाण यांच्यात वाद झाला. संतापलेल्या जावयानं थेट सासऱ्याला चाकूने भोसकलं. सुदाम चव्हाण बेशुद्ध पडल्याने नातेवाईकांनी जखमी झालेल्या चव्हाण यांना तात्काळ दौंड उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. आरोपी लक्झऱ्या फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.